मंडळी सकाळी सकाळी उठून मोबाईल बघतोय तर काय, अहो रपारप नोटिफिकेशन. आर्ची होणार महाडिकांची सून, राधा कृष्णाची जोडी, कोल्हापूरच्या सुनबाई, नांदा सौख्य बरे, असं काय बाय वाचायला मिळालं आणि आनंदाचा धक्काच बसला की हो. नाही म्हणजे तेवढीच एका दिवसाची सोय, बाकी काय नाही. बरं या सगळ्या चर्चांचं कारण ठरलंय ते म्हणजे कृष्णराज महाडिक आणि आर्ची म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री rinku rajguru यांनी एका मंदिरात एकत्र काढलेला फोटो. या फोटोवरून सध्या कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru यांच्या लग्नाची चर्चा सोशल मीडियावर जोर धरते. आता या फोटोच्या मागचं नेमकं गुपित काय? रिंकू आणि कृष्णराज महाडिक खरंच लग्न करणार आहेत का? महाडिक फॅमिलीत नेमकं चाललंय काय? सांगतो, सगळं सांगतो एकदम व्यवस्थित. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कोल्हापूरचे खासदार dhananjay mahadik यांचा धाकटा मुलगा कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री rinku rajguru यांच्या फोटोवरून त्या दोघांच्या लग्नाची गावभर काय महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली आहे. दोन आठवड्यांपूर्वीच dhananjay mahadik यांनी कृष्णराज महाडिक यांच्या लग्नाबाबत भाष्य केलं होतं. या वर्षात कृष्णराजचं लग्न करायचंय, दोन हजार पंचवीसचा हा माझा संकल्प आहे असं त्यांनी कृष्णराज महाडिक यांच्या युट्यूब व्लॉगमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर कृष्णराज आणि रिंकूचा हा फोटो व्हायरल झाला होता. त्यामुळे त्यांच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलंय. कधी कोणाला म्हैस भेट म्हणून देताना, कधी घरोघरी जाऊन कचरा गोळा करताना किंवा मग कुणाला फार सोनं गिफ्ट म्हणून देताना आपण सगळ्यांनीच कृष्णराज महाडिक यांना पाहिलं असेल. त्यांचं स्वतःचं युट्यूब चॅनलही आहे. कृष्णराज हे त्यांच्या युट्यूबच्या कमाईमधून गोरगरीब लोकांना मदतीचा हात देत असतात, त्यासाठी ते ओळखलेही जातात. एवढंच नाही तर त्यांच्या घरगुती व्लॉगलाही प्रचंड प्रसिद्धी मिळत असते. अशाच एका व्लॉगमध्ये dhananjay mahadik आणि त्यांच्या पत्नीनं कृष्णराज यांचं यंदा कर्तव्य आहे असं म्हटलं होतं. आता परत आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया. कृष्णराज महाडिक यांनी के एम डॉट ऑफिस या इंस्टाग्राम अकाउंटवरून रिंकू सोबतचा फोटो शेअर केलाय, ज्यावरून चाहत्यांनी आपापल्या परीनं अंदाज बांधायला सुरुवात केली आहे. कृष्णराज आणि रिंकू यांच्या फोटोजवर लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होतोय. अनेकांनी कमेंटमध्ये तर रिंकूला वहिनी साहेब असंही म्हटलंय. झालं झिंग झिंग जिगाट, ठरलं कराव, जोडा बाकी शोभतो अशा कमेंट्सही येत आहेत. काही नेटकऱ्यांनी कृष्णराज यांना रिंकू बरोबर व्लॉग शूट केला असेल तर तो शेअर करा किंवा साहेबांना नाहीतर आईंना पाठवा हा फोटो जरा कुणीतरी, अशी मजेशीर कमेंटही या फोटोवर पाहायला मिळते. एका युजरनं कृष्णराज यांना बाबा विषय संपला, विचार करायला हरकत नाही असंही म्हटलंय. म्हणजे कोल्हापुरात महाडिकांचं मोठं प्रस्थ आहे. भाजप खासदार dhananjay mahadik यांना एकूण तीन मुलं, त्यातील पृथ्वीराज महाडिक आणि विश्वराज महाडिक ही दोन मोठी मुलं, त्यानंतर कृष्णराज महाडिक तिसऱ्या क्रमांकाचे. कृष्णराज महाडिक विधानसभा निवडणुकांच्या वेळी प्रचंड सक्रिय झाले होते. त्यांना दक्षिण कोल्हापूरमधून विधानसभा तिकीट पाहिजे होतं, पण पक्षाकडून अमल महाडिक यांना तिकीट जाहीर झालं आणि ते जिंकूनही आले. त्या दरम्यान कृष्णराज महाडिक यांनी मोठमोठ्या सभा घेतल्या, जोरदार भाषणं दिली. त्यांचा आवाज जो फक्त युट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात होता तो सभांच्या माध्यमातूनही पोहोचवला गेला. सध्या ते जसे राजकारणात सक्रिय नसले तरी सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग फार दिसून येतो. कृष्णराज हे आंतरराष्ट्रीय कार रेसर आहेत. चौदाव्या वर्षी त्यांनी राष्ट्रीय गो कार्टिंग चॅम्पियनशिप जिंकली.
त्यानंतर दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा मध्ये आंतरराष्ट्रीय karting event Rotax Max World Grand Final मध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. असं करणारे ते एकमेव भारतीय होते. मंडळी, rinku rajguru कोल्हापुरात राजर्षी शाहू महोत्सवासाठी गेलेली होती. त्यानंतर ती कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेली होती. योगायोगानं त्याच वेळी कृष्णराज महाडिकही दर्शनासाठी मंदिरात आले होते आणि तेव्हाच त्यांनी हा फोटो काढलाय. तोच फोटो कृष्णराज महाडिक यांनी सोशल मीडियावर शेअर केला, ज्यावरून चाहत्यांनी तर डायरेक्ट त्या दोघांच्या लग्नाचा बारच उडून दिलाय. सैराटमधील आपल्या अभिनयानं रिंकूनं सगळ्यांची मनं जिंकली आणि आर्ची म्हणून घराघरात पोहोचली. आता याच आर्चीच्या लग्नाची चर्चा चांगलीच रंगली आहे, पण चाहत्यांना ऐकून कदाचित वाईट वाटेल, कारण यात काहीही तथ्य नाहीये. हा फक्त योगायोग होता. केवळ एका फोटोवरून थेट लग्न लावणं अगदीच बरं नाही. बाकी dhananjay mahadik आहेतच, महाडिकांची सून कोण होईल हे बघायला, नाही का? पण तुम्हाला काय वाटतं, खरंच आर्ची आणि krishnaraaj mahadik यांचं लग्न ठरलं तर? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच मसालेदार आणि इंटरेस्टिंग कंटेंटसाठी vishaych bhariला सबस्क्राईब करा. धन्यवाद.